Ahilyanagarमधील केके रेंज इथं युद्धभूमीवरचा थरार रंगला. लष्कराचे टेहळणी हेलिकॉप्टर्स, धुरांचे लोट उडवत शत्रूवरती चाल करून जाणारे अत्याधुनिक रणगाडे, कांठाळ्या बसवणारा तोफांचा मारा आणि गोळीबार या सगळ्यांची अनुभूती Ahilyanagar वासियांना वासियांनी घेतली.
However, in this demonstration, it is being shown in quick succession.
तर Ahilyanagarमध्ये लष्कराचा हा सराव अनेकांनी अनुभवला. लष्करानं दोन तास युद्ध सरावाची प्रात्यक्षिकं Ahilyanagarमध्ये दाखवली.
आर्मर्ड कॉर्प्स सेंटर अँड स्कूलच्या वतीने आज Ahilyanagar येथील केके रेंज या ठिकाणी लष्कराच्या युद्ध सरावाचे चित्तथरारक प्रात्यक्षिके या ठिकाणी आज सादर करण्यात आले. आपण पाहू शकता, हेच ते टँक आहे जे M seventy two, T ninety two, Bhishma हे जे टँक आहे, याच टँकच्या माध्यमातून दुश्मनांवरती कशा प्रकारे मारा केला जातो त्याचे चित्तथरारक प्रात्यक्षिके आज या ठिकाणी केके रेंजच्या मैदानावर दाखवण्यात आले. लष्कराचे टेहळणी हेलिकॉप्टर, धुराचे लोट उसळत शत्रूवर चाल करून जाणारे अत्याधुनिक हे रणगाडे, त्याच्यातून निघणारा गोळीबार या युद्धभूमीवरती असा हा युद्धभूमीवरचा थरार जो आहे तर तो या मैदानावर आज आपल्याला पाहायला मिळालाय. केके रेंजच्या या मैदानावर मित्र राष्ट्राचे जे सैन्य होते ते देखील या ठिकाणी आलेले होते आणि त्यांच्या समोर तब्बल दोन तास जे आहे तर ते हा चित्तथरारक सराव जे आहे तर ते सादर करण्यात आला. या ठिकाणी आपण पाहू शकता या रणगाड्याबरोबरच जे गन असतात, जे बंदुकी असतात त्याच्यामध्ये कशा प्रकारे गोळ्या भरल्या जातात, मिसाईल जे छोटे छोटे तोफ असतात त्याच्यामध्ये कशा प्रकारे मिसाईल टाकले जातात त्याचे देखील प्रात्यक्षिके आज या ठिकाणी पार पडले आणि त्याचेच हे जे मिसाईल्स आहे ते या ठिकाणी आहे. एक एक जे मिसाईल्स आहे ते दोन ते पाच किलोच्या वरच जे आहे तर ते सगळे मिसाईल्सचं वजन आहे आणि हे जे मिसाईल्स आहे ते कशा प्रकारे जे आहे तर ते तोफमध्ये भरून, त्याचप्रमाणे जे मोठे मिसाईल असतात ते रणगाड्यामधून भरून दुश्मनावरती कशा प्रकारे मारा केला जातो याचेच चित्तथरारक प्रात्यक्षिके आज केके रेंजच्या या युद्धभूमीवरती युद्धभूमीवरचा थरार जे आहे तर ते आपल्याला पाहायला मिळालंय.
आडवा उभा घेऊ का असा? हे कसं?
Umer Sayyad, Pudhari News, Ahilyanagar.